मला देताय? <laughs> कसं बघितलं माझ्याकडे. आणि मी इथे बसून चपात्यांचा चिवडा केलाय, तो खाताय. जाऊ मला म्हणते, काय बाई तुझं तोंड काय सुरूच आहे. परत माझं आधीसारखं तोंड शांत बसतच नाहीये, नुसतं चालूच असते दिवसभर. काय झालं? कोण हसत आहे?
हा
कोण हसत आहे आरूला?
आरू म्हणतो, मी म्हटलं आरू किती का- काळा झालास तू, चेहऱ्याला चकचक साबण लाव आणि अं, स्वच्छ धुवून घे.
हा हा
म्हणते मी साबण लाव, काळेच लोक चांगले दिसतात म्हणते. मी म्हटलं कसं काय? म्हणते माझे मित्र
ओय
मला म्हणतो माझे मित्र माझ्यावर हसतात, बाहेर पण मला हसतात. मी म्हटलं का बरं? म्हणतात गोरा आहे म्हणून तू गोरा आहेस रे, माझ्यावर हसतात म्हणते. मी म्हटलं, म्हणते मी म्हणून मी त्याच्यासाठी काळा होणार आहे आणि मी काळं व्हायच्या क्रीमा लावणार आहे. काळे लोक चांगले असतात म्हणते.
बाप रे, वाह, बडा टॅलेंट है तेरे में बेटा, कूट कूट के भरा है टॅलेंट. काळा खरंच काळा झाला ना. मी त्याला तेच म्हणत दादा चकचक साबणाने फेस वॉश करून घे. हा
काळाच बरा.
बाप रे,
मग ते गोरे नाहीत म्हणून तुला चिडवतात की तू गोरा आहेस रे, गोरा आहेस, गोरा आहेस.
हा चिवडत नाही ते.
हा.
ते सगळे काळे, मी एकटा गोळा थोडा पाहिजे.
<laughs> वा रे बेटे वा.
अरे ते नॅचरल सावळे असतील, तू नॅचरल गोरा आहे.
बरं आता काळा व्हायचा.
काळा व्हायचंय, क्रीम आणू का काळ्या व्हायच्या?
कशाला ते ताव्याचं लावणं असं चेहऱ्याला काळा होशील.
हा एकदम काळा नाही ना ग, सावळा.
असं नॉर्मल व्हायचं म्हणजे सावळं असं ते कसे दिसतात त्यांची स्किन सारखं दिसतात.
किचनमध्ये आल्यानंतर तर सर्वात आधी प्रश्न पडतो तो म्हणजे भाजीचा. आणि आमची एवढी मोठी फॅमिली आहे, त्या फॅमिलीमध्ये कोणाला हे चालतं कोणाला ते नाही. ज्यावेळेस नाश्ता झाला त्यावेळेस मी एक भाजी बनवून घेतली होती, त्यामुळे आता मी इथे भाजी बनवत आहे शेवची भाजी. दिवाळीच्या वेळेस मी ही शेवची भाजी बनवली होती, ती घरातल्या सर्वांनाच आवडली होती. चला म्हटलं त्याची रेसिपी तुमच्याशी मी शेअर करते. इकडे खोबरं किसून घेतलंय, हे पण आपल्याला भाजीसाठीच लागणार आहे. ते खोबरं थोडंसं ब्राऊन करून घेतलं, त्यासोबतच कांदे पण भाजून घेतले, आलं लसूण कोथिंबीर आणि दोन मिरच्या मिक्सरमधून काढून घेतलं. त्यानंतर थोडंसं तेल तापलं, तेल जसं तापलं तसा गॅस मी बंद केला. त्यामध्ये मिरची पावडर, धनिया पावडर, हळद, मीठ, तिखट सर्व टाकला. मग मसाला ॲड केला, मग परत गॅस पेटवला आणि मसाला मस्त भाजून घेतला. सहा सात लोकांना अशी भाजी पुरेल तेवढं भाजीमध्ये पाणी ॲड केलं. एक उकळी आली आणि त्यानंतर मी त्यामध्ये शेव ॲड केले. ही भाजी तुम्ही एकदा खरंच ट्राय करा, एवढी छान भाजी झाली होती ना. माझे मिस्टर सतत माझ्या भाजीला नाव ठेवत असतात, पण त्यांनी स्वतः म्हटलं की शेवची भाजी किती छान बनली आहे. एकतर माझा फेस कट एवढा खराब आहे, त्यावरती फक्त एकच हेअरस्टाईल शोभते, ती म्हणजे जुळा करून. अशी तशी हेअरस्टाईल बनवली तर टकल्यावरती चारच केस आहेत, ते पण कुठे घेऊन मटकणार. मी तीन दिवस माहेरी गेली, या लोकांनी माझ्यासाठी एका महिन्याभराचे कपडे काढून ठेवले धुण्यासाठी. बरं झालं मी तीन दिवसच माहेरी गेली होती, चार दिवस माहेरी गेली असती तर मग तर यांनी दोन महिन्याचे कपडे किंवा वर्षाचे कपडे माझ्यासाठी धुण्यासाठी काढून ठेवले असते.
मशीनमध्ये एवढे सारे कपडे टाकल्यानंतर ही टोप भरून कपडे आहेत. इथेच थांबलं नाही तर तुम्ही माझ्या डोक्यावर सुद्धा बघू शकता, इथेही लाईन लागलेली आहे कपड्यांची. पहिलाच मी कमी त्रासली होती का, आता ही अंगठी लागली माझ्या हाताला. आणि हे नेहमीच होतं बरं का, ज्यावेळेस मी खूप घाईत असते आणि कपडे धुते. बरं झालं जास्त लागलं नाही, गेल्या वेळेस भरपूर लागलं होतं, खूप वेळ रक्त पण गेलं, यावेळेस असं काही झालं नाही. माहेरी गेली होती त्यावेळेस असा विचार केला होता की माहेरी गेल्यानंतर या मैत्रिणीची भेट घेऊ, त्या मैत्रिणीची भेट घेऊ, पण पावसाने एवढा गोंधळ करून ठेवलेला होता की नुसता पाऊस, जेवण झालं की पाऊस यायचा. मला हेच समजत नाही, आता याचं फराळ झालंय, हिवाळाही आलाय, आता याचं काय राहिलंय. कधी कधी असं वाटतं की पावसाळा हा उन्हाळा संपल्यानंतरच जाणार बहुतेक. आर्यन तुझ्यासोबत आला होता काय ग? अच्छा, अरे मला असं वाटलं मगाशी तुझा फ्रेंड आला ओजस, मी त्याला सांगितलं तो खेळायलाच गेला, मला माहिती नाही. मला असं वाटलं तू मगाशी मस्करीच करतोय काय. काय आणलं मग मार्केटमधून?
मम्मी तर अर्धा वेळ ठाण्याचा जवळ
खाण्यात खाण्यात की ठाण्यात
ठाण्या ठाणा
काहीच नाही आणलं का मग?
ठाणा ना स्लीपर तिच्यासाठी घरात घालायला, तिच्यासाठी घरा घरी घालायसाठी स्लीपर, माझ्यासाठी स्लीपर आणि स्कूलचे शूज.
काय आणलं? काय आणलं? अच्छा, स्लीपर बाहेर तर लागलेले आहेत, म्हणजे असल्यावरही आम्हाला स्लीपर पाहिजेत. आमच्या अंगणात बघा, तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने, पाच सहा स्लीपर आहेत. तरी बैला, अरे हा तिची चप्पल तुटली ना, बरोबर आहे, घरामध्ये वापरण्यासाठी आणली असेल. याला असं वाटलं बाहेर वापरण्यासाठी आहे, बुद्धू बाहेर तर खूप सारे आहेत.
अरे हे घे स्लीपर. तू तर सांगितलं
आणि ती बिट्टूला शूज नाही ना,
हे बिट्टू शूज नाही, बिट्टूला शूज नाही पाहिजे, तिला बॉक्स पाहिजे तो.
तिला काहीच नाही पाहिजे, तिला फक्त बॉक्सच पाहिजेत.
तिला शूज नाही आहे ना बाहेर जायला यायला, ती ती हेच घालते.
हे माझी चप्पल बघ.
काय आहे?
चप्पल मम्मी.
नवीन चप्पल कोणी आणली आहे?
येस. नो मम्मीने.
मग तिने तिच्यासाठी आणली, माझ्यासाठी नाही आणली आहे.
हा, ती तुझ्यासाठी आणली तिने.
नो
हो, ती हो म्हणाली होती.
नाही म्हणाली, तिने तिच्यासाठी आणली आहे, माझ्यासाठी नाही.
तिने माहित नाही, तिने नाही म्हटले तुला.
मला नाही म्हटलं तिने,
हो, मी नवीन चप्पल आणली होती तुला, ह्याच ग्रीन कलरचं आणलं होतं.
असं म्हणाली ती मला. हो पडशील पडशील, किती लगेच काळजी असं म्हटलं तुला मम्माने. आता बिट्टूची वेळ झाली होती ट्युशनला जायला, तिला म्हटलं थांब तुला काहीतरी देते, तर म्हणाली मम्मी ठीक आहे मला ना असं कर दूध बिस्किट दे. मग तिच्यासाठी दूध गरम करून घेतलं. कसं आहे मुलांच्या पोटामध्ये असलं ना की तसे जे गोड गोड बोलतात ना तसे मग ते अभ्याससुद्धा करतात.
जसं आपल्या पोटामध्ये काही नसलं तर आपल्याला काही करायची इच्छा होत नाही, तसं मुलांचं सुद्धा असतं. त्यांच्या पोटामध्ये असेल तर ते एकदम मनापासून अभ्यास किंवा कुठलीही गोष्ट करतात. ट्युशनला पोचून दिलं, घरी आली आणि वाळलेले कपडे आत घेतले, कारण की अंधार पडला होता. वाजले तर साडेचारच होते, पण तुम्ही बघू शकताय पूर्ण अंधार दिसत आहे बाहेर. म्हणून घरी आल्या आल्या कपडे काढून घेतले. ट्युशनवरून आली, आर्यन दिसला रूममध्ये. मग हळूहळू करत शेवटी आतमध्ये गेलीच. हिला कितीही मना करा की रूममध्ये जाऊ नको, पण हिचं लक्ष नुसतं त्या क्रीममध्ये असतं. तिचं असं सुरू असतं की मी कधी आतमध्ये जाते आणि कधी कोणाचं लक्ष नसताना क्रीम घेऊन सांडून टाकते. त्यामध्येच ती एवढी खुश असते ना खूपच. आता दोन मिनटं थांबा आणि तिची गंमत बघा पुढे. काय बघतेस मला असं लपून? परसू पप्पा आले, लवकर बाहेर.
तुझा पप्पा आले.
नाही परसू पप्पा. बघितलं, तिचं लक्ष होतं की मम्मी बघत आहे म्हणून तिने क्रीम उचलली नाही. जर मी तिच्याकडे बघितलं नसतं तर तिने दोन मिनिटात कुठलीही क्रीमची बॉटल उचलून फिनिश केली असती.
हा पशु पप्पा आले.
माझ्या जाऊच्या तर अशी ड्युटी आली, अशी अशी ड्युटी लागली, पन्नास चक्र मारा.
आली ना मम्मी.
हा ना नू मम्मी आली आहे ना.
हो, हिमांशू पण आला.
हिमांशू कसा येईल? हिमांशू गेलाय बाबा गावी,
तू बघितलं त्याला?
तुझ्या पण समोर गेलाय ना. आवाज देते मम्मी, डोर खोल.
मलाच खोलली ना, बघ ना.
नाही खुलली, आता खुलली. काय केलं भाऊ?
भाऊ केलं मला तिने.
बाऊ केलं आणि सरप्राईज पण म्हणते. <laughs> ओ सरप्राईज सूप लाया मम्मी. हे काय आणलंय मम्माने?
बापरे, इथंच मांडला का संसार?
हो इथे मला आणलं ना, मला ते हा लंच बॉक्स आहे तुझा,
चलो
मम्मी, मला सूप
फिनिश कर.
चलो वाटप,
पाहिजे.
मी मी तुझी टीचर आहे म्हणते, हा तुझा लंच बॉक्स आहे, हे चपला बिपला हे खाऊन घे म्हणते.
चला वाटप सुरू करा.
हळूहळू खा, घाई नको करू.
नाही, हे लिप हे खा, हे पुन्हा खा चपाती. आ
हो ही चपाती आहे का चप्पल बिप्पल?
नाही, हे चपाती आहे, जवळ खा. इथे चपाती आहे.
चला सूप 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 देते ना.
नाही माहिती, तिखट लागते मला.
नाही पाहिजे, तिखट लागते तुला.
हो, खूप गरम होते.
मी थंड करून देते ना तुला.
नको.
हो हो हो, तुला तर अजून पिली नाही, तिथेच गरम लागलंय आहे.
नाही. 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 मला तो घाम येत आहे. अरे यार, छी.
काय झालं?
घाम येते ना, मी पकडते.
घाम येतोय?
हं. एक दुसरा,
फॅन लाव ना मग.
काही असलं तरी मी हे आल्याशिवाय फुटतच नाही.
एक दुसरे, एक दुसरा, एक दुसरा, एक दुसरा, एक दुसरा.
तू येणे आधीच सुरू झालेलं हे खोलायला. ओके, दो मेरे एक तेरा, दो मेरे और तेरा एक.
हा. नाही.
गरमागरम मशरूम सूप पार्टी केली.
काकाच करते बिलकुल.
बिट्टू ठेवून दे चपला.
तुला काय सांगितलं?
झाला ना आता मारपीट झाली ना तुमची, ठेव आता.
एका शब्दात वागू नको म्हटलं.
ते बघ.
तुमच्या आणि सगळे देशाचे नंबर वन, देश का नंबर वन ऐसा वैसा नहीं.
मारेल ना तो, मारेल ना.
बाप रे बाप रे, काय
काय चाललं याचं? बिट्टू भाग.
काय
काही नाही, मी आवाजच दबला तिचा, कमीच झाला आवाज, आवाजच कमी झाला.
फाटली.
कशी तोंडाने.
ना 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 ना
बापा ठेवली.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
तिच्यात किती मस्ती आहे बघ बरं.
काय याच्या अंगात बघ बरं किती आलंय.
अरे गे गे गे.
अरे लुडकली. मगाशी तीन वेळ लुडकली जेवता. तुझं लक्षच नव्हतं, तू मोबाईलच बघत होती, मी चुपचाप मस्त जेवण करत होती, तर निरीक्षण चालू होतं माझं. आपाप असं करता करता लुडक.
आता किती आली याला, शांत बसली ती, दोरी घेऊन मारतो तिच्या पायावर.
मला
जाओ उस पे हमला करो मेरे शेर.
बाबू बीबी
बब्बू बीबी नहीं, जाओ मेरे शेर हमला करो उस पे. भागो. अरे शेर तो यही उधर लुढ़क गया.
लिंबू ले ले, लिंबू लिंबू ले ले.
चला आरू सोड दिला. काय करत आहे ती?
ते हे फेकून मारते आणि ते पॅड पण फेकून मारणार होते. हे दोन वेळ फेकलं, ते फेकणार
बिट्टू तो मग मारतो तुझ्या जीवावर येतो, त्रास देऊ नको.
ते ते पॅड फेकून दे, ते पॅड फेकणार होते अंगावर.
तो अभ्यास करायचा ना. मग काय संध्याकाळ झाली की आपलं काय असतं किचनमधलं काम, तर इथे माझ्या जाऊबाई मला सुद्धा मदत करून देत आहेत. लसूण काढून दिलाय. बाहेर पाऊस सुरू झाला.
सवारी जाऊया जाऊया ग जाऊया. एक नंबर तुझी नंबर हे चाल से गे से गे हाय सुंदर तुझी डिंपल हे पाहिजे ते गे ते गे हाय ते गे ते गे हाय.
जुक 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 जुक.
जुगू जुगू अगे जगाली तुला नेसा हवे जगाली माझा हात पट नको घालू.
हॉटस्पॉट नाही आहे तो. हा
जुगू जुगू अगे तगाली तुला नेसा हवे तगाली परती जावे पाहूया मामाच्या घरी जाऊया जाऊया ग जाऊया.
आता हे केस असे कशाला करतेस? आता छान नाही दिसत आहेस ना?
छान दिसत नाही.
हा आल्याबरोबर कसे पोनी सोडून देतेस आणि हे असे विचित्र केस ठेवतेस. आणि आता फोनमध्ये ती छान नसेल दिसत तर लगे असे पकडून ठेवते.
आमचं खेळणं सुरू आहे. बाहेर तर एवढा पाऊस येतोय, बापरे.
जाऊया
सुरुवातीला तर थोडासाच पाऊस येत होता, पण थोड्या वेळानंतर असा पाऊस यायला लागला की असं वाटत होतं हा हिवाळा नाहीये, पावसाळा आहे.
जाऊया जाऊ.
आलो ना आपण आता मामाच्या गावी जाऊन आलो ना.
नाही, हे आपण आपण
आईच्या गावी गेलो होतो का आपण?
हो तिकडे चल.
ईशानच्या घरी जायचंय.
हो.
ईशान म्हणजे आमच्या बिट्टूचा फ्रेंड. त्याने सकाळी तिला मारलं आणि हिने ढकललं. इथे इमोशनल सीन सुरू होता. इथे बसलेली इथे बसलेली माझ्या बाजूला आणि रडत होती की मला ईशान सोबत बोलायचंय. त्याने कट्टी घेतली का तुझी?
नाही.
मग
बोला.
हा
बोल ना.
बोलतोय तो तुझ्याशी, कट्टी नाही ना घेतली?
नाही बोलते.
खूप रडणं सुरू होतं.
तो मी तिला स्ट्रॉबेरी कुर्ती देते.
स्ट्रॉबेरीची चेअर पाहिजेत होती आणि तिने काही दिली नाही. मग त्याने तिला मारलं आणि मग हिने ढकललं, असं काहीतरी झालं ते स्कूलमध्ये. मग बिट्टू इमोशनल झाली, इथे बसली माझ्या शेजारी आणि रडत होती. होय ना? तो माझ्याशी बोलला नाही, मला त्याच्या घरी जायचे, माझ्या मला त्याच्याजवळ बसायचे, असं सुरू होतं आमचं.